नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज ठाकरेंनी युतीबाबत मनसे अधिकाऱ्यांना केले आवाहन. ठाकरेंसोबतच्या युतीबाबत कोणतंही वक्तव्य नको अशा सूचना मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आज पदाधिकाऱ्यांना केल्या आहेत. राज ठाकरेंच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीतच त्यांनी ठाकरेंसोबतच्या युतीबाबत कोणतंही वक्तव्य नको अशा सूचना दिल्या असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या गप्पा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. याबद्दल उद्धव ठाकरेंच्या नेत्यांकडून आम्ही सकारात्मक असल्याचं सांगितलंय. मात्र राज ठाकरेंच्या नेत्यांनी यावर काही ठोस प्रतिक्रिया अद्याप दिलेली नाही. आजच्या बैठकीत मनसे पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंना युती करण्याबद्दल मागणी केली आहे. त्यावर राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. यापूर्वी देखील राज ठाकरेंनी पत्र लिहित पदाधिकारी कार्यकर्त्यांना ठाकरेंसोबतच्या युतीवर बोलण्याचं आवाहन केलेलं आहे.